नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरी येथील अनधिकृत मदरशावरती नगरपरिषदेची कारवाई. हुपरी तालुका हातकणंगले येथील मुस्लिम समाजाने अनधिकृत केलेल्या मदरशाचे बांधकाम नगरपरिषदेने पोलीस बंदोबस्तात हटवले. हुपरी येथील मुस्लिम समाजाने मदरशाचे गट नंबर 844 अ 1 या जमिनीवरती मदरशाचे अनधिकृत बांधकाम केले होते. याबाबत हिंदुत्ववादी संघटनांनी वारंवार आंदोलने केली होती. आज पहाटे 4 वाजल्यापासून नगरपरिषदेने पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण हटवले. या कारवाईबाबत नगरपरिषदेकडून कमालीची गुप्तता ठेवण्यात आली होती. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, प्रांताधिकारी मोसमी बर्डे चौगले, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मुख्याधिकारी अजय नरळे, पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांच्यासह पोलिसांचा बंदोबस्त होता. सदर कारवाई होत असल्याचे समजताच हुपरी येथील मुस्लिम समाजाने ग्रामीण रुग्णालयाच्या समोर एकत्र येत छत्रपती शिवाजी महाराज, राजश्री छत्रपती शाहू महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा घेऊन सदर कारवाईस विरोध करण्याचा प्रयत्न केला.